नमस्कार सगळ्यांना, तुझं माझं नातं या कथेचे वीस भाग आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. काव्यासाठी कालचा दिवस खूपच कठीण होता. शिवने तिला संकटातून वाचवले असले तरी त्याचा विश्वासघात झाल्याने तो तिच्यावर खूप नाराज होता. अवनीने तिला समजावले होते, पण शिवची नाराजी तिच्या मनाला लागून राहिली होती. दिवसभर ती गप्प होती. अवनीने जे काही खायला दिले ते तिने कसेबसे खाल्ले, पण तिचे लक्ष कशातच नव्हते. तिचे डोके दुखत होते आणि अंग गळून गेल्यासारखे वाटत होते. संध्याकाळ झाली आणि घरातील सगळे कामं झाल्यावर अवनी पुन्हा काव्याच्या खोलीत आली. तिने विचारले, काव्या, आता तरी बरं वाटतंय का? काव्याने फक्त मान हलवली. अवनी, मला खूप अपराधी वाटतंय ग. शिव माझ्याशी बोलत नाहीये. तो माझ्यावर इतका नाराज आहे. तिच्या डोळ्यात पुन्हा पाणी आलं. अवनीने तिला समजावलं, असू दे, वेळ लागेल त्याला शांत व्हायला. तू काळजी करू नकोस. आता चल खाली जेवायला, आई वाट बघत असतील. काव्या म्हणाली, नको ग, मला नाही भूक. अवनीने तिला आग्रह केला, हे बघ, असं जेवण टाळू नकोस. तू आधीच खूप कमजोर झालीयस. चल, मी तुझ्याबरोबर येते. कसेबसे काव्या खाली जेवायला गेली. आई बाबा नेहमीसारखेच बोलत होते, पण काव्याचं लक्ष नव्हतं. ती शांतपणे जेवत होती, पण तिच्या डोक्यात शिवचेच विचार घोळत होते. शिवही तिथे जेवत होता, पण त्याने एकदाही काव्याकडे पाहिले नाही. त्याच्या चेहऱ्यावर अजूनही नाराजी स्पष्ट दिसत होती. जेवण झाल्यावर सगळे आपापल्या खोलीत गेले. काव्याही आपल्या खोलीत आली आणि लगेच बेडवर पडली. रात्र वाढत होती तशी काव्याला थंडी वाजू लागली. तिने ब्लँकेट ओढून घेतले, पण थंडी काही कमी होईना. तिचे अंग तापल्यासारखे वाटत होते. तिला खूप अस्वस्थ वाटू लागले. तिने डोळे मिटून घेतले. तिच्या डोक्यात कालचे सगळे प्रसंग पुन्हा फिरू लागले. शिवचा रागीट चेहरा, त्याचा तो don't touch me आवाज. तिला खूप भीती वाटू लागली. ती थंडी वाढतच होती आणि तिला ताप असल्याचे स्पष्ट जाणवत होते. ती तशीच थरथरत थरथर कापत पडून होती. तिला उठायचीही ताकद नव्हती. खोलीत अंधार होता. फक्त खिडकीतून येणाऱ्या चंद्राचा प्रकाश एक छोटा उजेड दिसत होता. तिला वाटले, शिवला किती त्रास झाला असेल माझ्यामुळे. त्याने माझ्यासाठी काय केले नाही आणि मी काय दिले त्याला. तिच्या डोळ्यातून पुन्हा अश्रू ओघळू लागले. बाजूला सोफ्यावर शिव झोपलेला होता. काव्याला माहीत होतं की तो जागा आहे, पण तरीही तिने त्याला हाक मारली नाही. तिला वाटले, तो माझ्याशी बोलतही नाहीये, मी त्याला त्रास कशाला देऊ. थंडी खूपच वाढली होती आणि काव्याला अक्षरशः हुडहुडी भरली होती. तिचे अंग आगीसारखे तापले होते. तिला श्वास घ्यायलाही त्रास होत होता. शिव शिव असे ते मनातल्या मनात पुटपुटत होती, पण आवाजाबाहेरच शब्दच फुटत नव्हते. शिवला झोप लागली होती, पण काहीतरी असामान्य वाटल्याने त्याला जाग आली. खोलीत पूर्ण शांतता होती. फक्त काव्याच्या थरथरण्याने बेड किंचित हलत असल्याचे त्याला जाणवले. त्याला काहीतरी खटकले. तो हळूच उठला आणि काव्याच्या जवळ आला. अंधारात त्याने तिच्याकडे पाहिले.
तिचे अंग थरथरत होता आणि ती ब्लँकेटच्या आत पूर्णपणे कुडकुडत होती. शिवने तिच्या कपाळावर हात ठेवला. स्पर्श करताच त्याला धक्का बसला. काव्याचे कपाळ अक्षरशः आगीसारखे तापले होते. तिला खूप ताप आला होता. शिवच्या मनातील नाराजी आणि राग एका क्षणात गळून पडला. त्याच्या मनात फक्त काळजी उरली. त्याने पटकन जाऊन लाईट ऑन केली. लाईट लागताच काव्याने डोळे उघडले. तिचे डोळे लालबुंद झाले होते आणि तिच्या चेहऱ्यावर अस्वस्थता स्पष्ट दिसत होती. काव्या, काय झाले? तुला खूप ताप आलाय. शिवच्या आवाजात काळजी होती. ती तिला जाणवली. त्याने तिच्या पांघरुणात हात घालून तिच्या अंगाला स्पर्श केला. अगं अंग पूर्णपणे तापलेले होते. तो लगेच उठला आणि फर्स्ट एड बॉक्स घेऊन आला. त्यातील थर्मामीटर त्याने घेतले. हे घे, तोंडात ठेव, तो तिच्याजवळ बसून म्हणाला. काव्याने कसेबसे ते तोंडात ठेवले. काही क्षणात तापमान कळले. एकशे तीस अंश फॅरनहाइट. शिवच्या चेहऱ्यावर चिंता परसली पसरली. बापरे, इतका ताप, तो स्वतःशीच पुटपुटला. त्याने तिला तापाचे औषध दिले. हे घे, गोळी घे पटकन. काव्याने गोळी घेतली, पण तिला खूप अशक्तपणा जाणवत होता. शिवने तिला पाणी दिले. मग त्याने पाण्याची पट्टी करायला सुरुवात केली. एका भांड्यात पाणी घेऊन त्यात पट्टी भिजवली आणि ती तिच्या कपाळावर ठेवली. तो तिला शांतपणे बोलू लागला, काय गं, इतकी कशी दुर्लक्ष करतेस स्वतःकडे? तुला ताप आलाय हे कळले नाही का? काव्याने काहीच उत्तर दिले नाही. तिला बोलायचीही ताकद नव्हती. शिवने तिच्या डोक्यावरून, कपाळावरून हळुवारपणे हात फिरवला. तो प्रत्येक मिनिटाला पट्टी बदलत होता. तिचा ताप कमी करण्याचा प्रयत्न करत होता. रात्रभर शिव काव्याच्या उशाशी बसून तिची काळजी घेत होता. त्याची झोप कधीच उडाली होती. त्याच्या मनात फक्त काव्या बरी व्हावी हीच इच्छा होती. अधूनमधून तो तिचा ताप चेक करत होता. ताप थोडा खाली आला होता, पण अजूनही पूर्णपणे गेला नव्हता. काव्याला थंडी वाजत होती, म्हणून त्याने तिच्या अंगावर अजून एक ब्लँकेट टाकले. मध्यरात्रीच्या सुमारास काव्या थोडी शांत झाली. तिचे अंग आता पूर्वीसारखे तापले नव्हते, पण अजूनही गरम होते. शिवने तिच्या हातावर आपला हात ठेवला. तिचा हात थंडगार पडला होता. त्याने आपला उबदार हात तिच्या हातावर तसाच ठेवला. तिचा हात पकडून तो तिच्याजवळच बसून राहिला. हळूहळू त्यालाही थकवा जाणवू लागला. तिचा हात हातात घेऊनच तो तिथेच बेडच्या कडेला डोळे मिटून झोपला. त्याच्या मनात आता फक्त काव्याविषयीची काळजी आणि तिच्याबद्दलचे प्रेम उरले होते. कालचा राग पूर्णपणे विरळून गेला होता. सकाळ झाली. पक्ष्यांचा किलबिलाट काव्याच्या कानावर पडला. तिला थोडे बरे वाटत होते. अंग दुखणे कमी झाले होते आणि तापही उतरल्यासारखे वाटत होते. तिने डोळे उघडले. सूर्यप्रकाश खोलीत हळूच येत होता. तिने डोळे उघडताच तिला आपल्या अगदी जवळ काहीतरी उबदार जाणवले. तिने हळूच बाजूला पाहिले आणि तिला धक्काच बसला. शिव तिच्या अगदी जवळ तिच्याच हाताला धरून झोपलेला होता.
त्याचे डोके बेडच्या बाजूला भिंतीला टेकलेले होते आणि तो शांत झोपलेला होता. तिने त्याला इतक्या जवळ कधीच पाहिलं नव्हतं. तिला वाटले, हे स्वप्न तर नाही ना? तिने डोळे चोळले, पण तो अजूनही तिथेच होता. पण तिच्या चेहऱ्यावर एक गोड स्माईल आली. तिला खूप आनंद झाला. कालपासून शिव तिच्याशी बोलत नव्हता. त्याला तिचा राग आला होता, पण आज तो तिच्याजवळ झोपलेला होता. याचा अर्थ त्याला अजूनही तिची काळजी आहे, प्रेम आहे. ती त्याच्या चेहऱ्याकडे एकटक बघू लागली. तो झोपेतही किती हँडसम दिसत होता. त्याचे केस त्याच्या कपाळावर आणि डोळ्यावर आलेले होते. तिचे मन त्याला स्पर्श करण्यासाठी आतुर झाले. हळूच, अगदी अलगद तिने आपला हात वर केला आणि त्याचे केस त्याच्या चेहऱ्यावरून बाजूला केले. तिच्या बोटाच्या स्पर्शाने शिवला थोडे जाग आल्यासारखं झालं, पण त्याने डोळे उघडले नाहीत. त्याला जाणवले की काव्या जागीच झाली आहे आणि ती त्याच्याकडे बघते. त्याने झोपल्याचे नाटक चालूच ठेवले. काव्याने त्याचे केस बाजूला केले आणि मग तिचे लक्ष त्याच्या कपाळावर गेले. तिच्या मनात आले, शिवने माझ्यासाठी किती केले. एका क्षणाचाही विचार न करता तिने हळूच वाकून त्याच्या कपाळावर एक हळूच किस घेतला. शिवला ते जाणवले. त्याला असे वाटले की आत्ताच आत्ता तिला मिठीच मारावी, पण त्याने स्वतःला आवरले. काव्याने किस घेतल्यानंतर ती हळूच बेडवरून उठली. तिला आता खूप फ्रेश वाटत होतं. ताप पूर्णपणे उतरला होता. ती बाथरूममध्ये आंघोळीला गेली. काव्या बाथरूममध्ये जाताच शिवने हळूच डोळे उघडले. त्याच्या गालावर एक मनमोहक स्माईल आली. त्याच्या मनात खूप समाधान होते. त्याला माहीत होते की काव्याने त्याला किस केलं आहे. तो खूप आनंदी होता. त्याने शांतपणे डोळे मिटून घेतले आणि त्या क्षणाचा आनंद अनुभवला. त्याला वाटले, आता हळूहळू सगळं काही ठीक होईल. तो तसाच थोडा वेळ गालात हसत पडून राहिला. त्याला आता काव्याशी बोलण्याची, तिला पुन्हा आपल्या जवळ घेण्याची प्रचंड इच्छा झाली होती. पण दोघांमध्ये अजूनही शांतता होती. दोघांनाही एकमेकांशी बोलायचं होतं, पण सुरुवात कोण करणार हे कळत नव्हते. मनात एकमेकांबद्दलची ओढ होती, पण ती व्यक्त करायची हिंमत होत नव्हती. आजचा दिवस खूप खास होता. आज अवनीचा वाढदिवस होता. सकाळपासून घरात सगळे आपापल्या कामात होते. अवनीला वाटले होते की सगळे तिला विश करतील, पण कोणीच विश केले नाही. अवनी उठल्यापासून तिच्या मनात एक विचार होता, आज माझा बर्थडे आहे, कोणाला आठवतंय की नाही? पण कोणीच काही बोलत नव्हते. तिला थोडे वाईट वाटले. तिला वाटले, ठीक आहे, कदाचित सकाळी घाई असेल, नंतर विश करतील. दुपार झाली. दुपारचे जेवणही झाले, पण तरीही कोणीच तिला विश केले नाही. अवनीचा चेहरा थोडा उदास झाला. तिला वाटले, माझा बर्थडे कोणालाच आठवत नाहीये का? इतके दिवस एकत्र राहतोय आपण, तरीही तिच्या तरीही तिच्या डोळ्यात पाणी जमायला लागले होते. पण तिने ते आवरले. काव्याला हे सगळे माहीत होते, कारण पार्थने अवनीसाठी एक ग्रँड सरप्राईज पार्टी प्लॅन केली होती आणि घरातले सगळे जण त्यात सामील होते. शिव, आई बाबा, पार्थ आणि काव्या सगळे मिळून अवनीला सरप्राईज देणार होते. त्यामुळे कोणीही तिला सकाळी विश केले नाही.
काव्याला अवनीचा उदास चेहरा बघून वाईट वाटत होते, पण तिला काही बोलताही येत नव्हते. संध्याकाळ झाली. काव्या अवनीच्या रूममध्ये गेली. अवनी बेडवर उदास बसली होती. काव्याने विचारले, काय गं अवनी, अशी का बसलीस? अवनीने उदासपणे उत्तर दिले, काही नाही गं. काव्या म्हणाली, अगं आज रात्री आपल्याला एका पार्टीला जायचे आहे. शिवच्या बिझनेस पार्टनरने ठेवली आहे. खूप मोठी पार्टी आहे. अवनीने काव्याकडे पाहिले. मला नाही गं यायचं, माझा मूड नाहीये. काव्या तिला समजावत म्हणाली, अगं काय बोलतेस, असं कसं चालेल? तू नाही गेलीस तर पार्थला आणि शिवला बरं वाटणार नाही. आणि आज तुला खूप सुंदर दिसायचे आहे. मी तुला हेल्प करते. माझ्याकडे एक रॉयल ब्ल्यू गाऊन आहे, तो तुला खूप छान दिसेल. चल तो घालूया. अवनीला पार्टीत जायची अजिबात इच्छा नव्हती, पण काव्याचा आग्रह काव्या आग्रह करत होती म्हणून ती नाईलाजाने तयार झाली. काव्याने तिच्या वॉर्डरोबमधून एक रॉयल ब्लू कलरचा गाऊन काढला. तो खरंच खूप सुंदर होता आणि तो पार्थने खास अवनीसाठी डिझाईन डिझाईन करून घेतला होता. हा घे, हा घाल तू. काव्याने तो गाऊन अवनीला दिला. मी तुझा मेकअप करून देते आणि हेअरस्टाईल पण करते. तू आज सगळ्यात सुंदर दिसली पाहिजेस. अवनीचा मूड नव्हता, पण तिने गाऊन घेतला आणि घालायला गेली. काव्याने तिला खूप छान तयार केले. तिच्या चेहऱ्यावरचा उदासपणा स्पष्ट दिसत होता, पण त्या रॉयल ब्ल्यू गाऊनमध्ये आणि काव्याने केलेल्या मेकअपमुळे ती खरंच खूप सुंदर दिसत होती. एक वेगळाच ग्लो तिच्या चेहऱ्यावर होता. काव्या म्हणाली, चल आता तू तयार झालीस, मी पण तयार होऊन येते. तू इथेच थांब. काव्या तिच्या रूममध्ये आली. तिने आपल्या वॉर्डरोबमधून एक ब्लॅक कलरचा गाऊन काढला. तो फ्लोअर लेंथ गाऊन होता आणि खूप एलिगंट दिसत होता. काव्याने तो गाऊन घातला. तो तिच्यावर खूपच छान दिसत होता. तिने आरशात पाहिलं, पण तिला त्याची चेन लावता येत नव्हती. ती मागूनच चेन लावायचा प्रयत्न करत होती, पण तिचे हात पोहोचत नव्हते. तेवढ्यात शिव रूममध्ये आला. त्याला पाणी प्यायचे होते आणि त्याला वाटले काव्या अजून तयार झाली नसेल. त्याने काव्याकडे पाहिले. ती आरशासमोर उभी होती आणि मागून चेन लावायचा प्रयत्न करत होती. त्या ब्लॅक गाऊनमध्ये काव्या खरंच खूप सुंदर दिसत होती. तिच्या खांद्यावरचे केस बाजूला सरकले होते आणि तिची गोरी पाठ दिसत होती. शिव तिच्या सौंदर्याने हरखून गेला. तो काही क्षण तिच्याकडे बघतच राहिला. काव्याला माहीत नव्हते की शिव तिथे आहे. ती अजूनही चेन लावण्याचा प्रयत्न करत होती. शिव हळूच तिच्याजवळ आला. काव्याला तो येताना जाणवला नाही. त्याने तिच्या मागून अलगदपणे चेनचा वरचा भाग पकडला आणि वर ओढला. शिवच्या थंडगार हाताचा स्पर्श होताच काव्याला काव्याच्या अंगावर शहारा आला. तिचे अंग थरथरले. तिला कळले की तो शिव आहे. तिने आरशात पाहिले. आरशात शिव तिच्या मागे उभा होता आणि तो तिच्याकडेच बघत होता.
त्याच्या डोळ्यात नाराजी दिसत नव्हती, तर एक प्रकारची ओढ आणि प्रेम होते. काव्याच्या मनातही तीच भावना होती. काही क्षण दोघांनाही आरशातून एकमेकांकडे पाहिले. शिवने चेन लावून झाल्यावर आपला हात बाजूला केला. मी बाहेर थांबतो, तू तयार झाल्यावर येऊ शकतेस, तो शांतपणे म्हणाला. काव्या हळूच म्हणाली, ठीक आहे. शिव बाहेर गेला आणि काव्याने सासा टाकला. तिला त्याच्या स्पर्शाने खूप चांगले वाटत होते. तिच्या मनात एक नवीन आशा निर्माण झाली होती. तिने पटकन आपला मेकअप पूर्ण केला आणि तयार झाली. इकडे हॉलमध्ये अवनी वाट बघत बसली होती. शिव, पार्थ, आई बाबा सगळेच तयार होते. पार्थ म्हणाला, चला निघायची वेळ झाली. सगळे गाडीत बसले आणि ठरलेल्या हॉटेलकडे निघाले. अवनी अजूनही थोडी उदासच होती. तिला वाटत होते की खरंच कोणी तिला विश करणार नाही. ते हॉटेल खूप ग्रँड होते. शहरातल्या सर्वात लक्झरी हॉटेलपैकी ते एक होते. हॉटेलच्या बँक्वेट हॉलमध्ये पार्टी होती. आत शिरताच अवनीला जाणवले की काहीतरी वेगळे आहे. हॉलच्या दारात एक माणूस उभा होता. त्याने त्यांना आत जायची परमिशन दिली. काव्या, अवनी, शिव, पार्थ आणि आईबाबा हॉटेलमध्ये एंटर झाले. अवनीने हॉलमध्ये पाऊल ठेवताच हॉलमधील सगळ्या लाईट्स अचानक बंद झाल्या. तिथे पूर्ण अंधार झाला. अवनीला काहीच कळलेच नाही. ती गोंधळून पार्थकडे पाहू लागली. अवनी जशी हॉलमध्ये थोडी पुढे सरकली तशी फक्त तिच्यावर एक स्पॉटलाईट पडली. ती एकटी उभी होती आणि बाकी सगळीकडे अंधार होता. तिला काही कळायच्या आतच एक रोमॅन्टिक गाणे सुरू झाले. आवाजाची दिशा ओळखून तिने समोर पाहिले. माईक हातात घेऊन पार्थ तिच्या दिशेने येत होता. तो गाणे म्हणत होता. त्याच्या आवाजात खूप प्रेम होतं. तेरा होने लगा हूँ जब से मिला हूँ. अवनीला आश्चर्याचा धक्का बसला. तिच्या डोळ्यात पाणी आले. तिला कळले की हा सगळा सरप्राईज प्लॅन आहे. तिच्या चेहऱ्यावरचा उदासपणा एका क्षणात गायब झाला आणि एक मोठी स्माईल आली. तिला खूप आनंद झाला. हॉलमध्ये पार्थचे बिझनेस पार्टनर्स, त्यांचे मित्र, देशमुख कुटुंबाचे नातेवाईक आणि काही जवळची मित्रमंडळी असे अनेक लोक होते. पण अंधारात फक्त अवनी आणि पार्थ दिसत होते. पार्थ हळूहळू गाणे म्हणत तिच्याजवळ येत होता. त्याच्या चेहऱ्यावरही खूप आनंद होता. काव्या आणि शिव हॉलच्या एका बाजूला उभे होते. शिवने काव्याकडे पाहिले. काव्याच्या चेहऱ्यावरही आनंद दिसत होता. दोघांनीही मनातल्या मनात हॅपी बर्थडे अवनी असे म्हटले. अवनीसाठी एक क्षण हा क्षण खूप खास होता. पार्थ आता अवनीच्या अगदी जवळ आला होता. त्याने गाणे थांबवले. अवनीच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहत होते. पार्थ म्हणाला, happy birthday my beautiful wife. अवनीने त्याला मिठी मारली. मला वाटले होते की कोणालाच आठवत नाही माझा बर्थडे.
पार्थ हसत म्हणाला, असं कसं होईल? हा दिवस मी कधी विसरू शकेन का? तेवढ्यात सगळ्या लाईट्स पुन्हा लागल्या आणि सगळ्यांनी टाळ्या वाजवायला सुरुवात केली. हॅपी बर्थडे अवनी असे आवाज येऊ लागले. अवनीला खूप ओव्हरवेल्मिंग वाटले. सगळ्यांनी तिला विश केले. काव्या आणि शिवही त्यांच्याजवळ आले. आणि त्यांनी अवनीला विश केले. काव्या म्हणाली, happy birthday Avani, God bless you. Shiv म्हणाला, हॅपी बर्थडे वहिनी. पार्टी सुरू झाली, म्युझिक सुरू झाले. लोक एकमेकांशी बोलू लागले. अवनी खूप खुश होती. तिच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून सगळ्यांना खूप बरे वाटले. काव्या आणि शिव अजूनही एकमेकांशी फारसे बोलत नव्हते, पण त्यांच्यातली शांतता आता पूर्वीसारखी अस्वस्थ करणारी नव्हती. आता ती शांतता एका प्रकारची समजूतदारपणाची होती. त्यांना माहीत होतं की त्यांच्या नात्यात सुधारणा होत आहे. तुम्हाला हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात.